Sir come come sir, come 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 sir.
Come come.
Welcome welcome असं म्हणायचं होतं मला, welcome वा.
अच्छा.
सर खरं सांगू का, म्हणजे तुम्ही आमच्या शाळेत आले ना सर, म्हणजे आम्हाला इतकं भारी वाटतंय म्हणून सांगू, म्हणजे तुमची उपस्थिती आम्हाला म्हणजे एकदम आदरणीय आहे म्हणजे. हो म्हणजे तुम्ही आमच्या शाळेत आले ना, तुमचे मनापासून आभार वा. मस्त वाटतं सर. म्हणजे शाळा सुटली ना की घरी गेले आम्ही तुमचं सगळं बघतो.
आ आ काय?
हा, तुमच्या हास्य जत्राचे सगळे एपिसोड बघतो बुवा असं. सर तुमचं हळूहळू माझ्यासारखं होतंय सर. मानधन घेईन बरं मी, असं करू नका मग.
नाही ते बघून बघून ऑब्झर्वेशन, आम्ही कलावंत आहोत ना, सो ऑब्झर्वेशन आमचे चालू असतात.
असं होत. हो हो असं आहे, बरोबर आहे.
<laughs> बेसिकली मला तुम्हाला thanks म्हणायचंय, कारण कलाकारांना विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायला तुम्ही बोलवलंय.
हा हो हो
नाहीतर काय आम्हाला या ना सर स्किट्स करा सर, किंवा डान्स करा, किंवा अगदीच नाही तर विनोद सांगा.
हा मी बोलवते.
नाही कसं आहे की सध्या विद्यार्थ्यांचं ना हे संस्कारक्षम वय आहे आणि लेखक आणि कलावंत म्हणून माझी नैतिक जबाबदारी आहे की त्यांना समाजात दिशा दाखवणं.
वय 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 वय.
सो त्या कारणास्तव मी विद्यार्थ्यांना जे मार्गदर्शन करावयाचं आहे त्याचं भाषण मी रात्रभर पाठांतर केलंय त्या भाषणाचं.
काहीच गरज नव्हती सर, गरज नव्हती काहीच, कारण पोरं तुम्हाला बघूनच कळणार आहेत.
आ गजर
<laughs>
आपण विद्यार्थ्यांना लगेच बोलवूया आता.
मी त्यांना बोलवते.
हा हा.
Boys please come inside baby no. तिथे बसा, तिथे बसा, खाली बसा. पोरांनो पोरांनो, ए गप्प बसा म्हणला ना मी. तुमचा डबा मी खाऊन टाकेन बरं, मग सगळा सगळे बिस्कुट खाऊन टाकेन मग मी. हा अजिबात एकदम चिडे चुप बसायचा, आवाज करायचा नाही, दंगा करायचा नाही. हे बघा कोण आलेत.
नाही नाही ठीक आहे. अरे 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 अहो हे ऐका हो, ऐक, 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 ऐक. अहो, यांना आवरा ना.
अरे पोरांनो, एक गप गप.
ओ अरे पॅन्ट सोड रे, पॅन्ट काय? हा पॅन्ट, अरे ए, अरे ऐक, एवढं नाही हो, एवढं नाही.
बणे बणे बाजूला, मागे हो, मागे हो. हा. हा.
माझी
अरे पॅन्ट सोड ना, काय करतोय तू?
महाराष्ट्राची.
मागून काय करतोस तू? इकडे ना.
ए, मी साईडला अरे हम्म, हम्म, हम्म. हा, बसा बसा पोरांनो बसा. हा तर सर ही आहेत ना, जाऊ दे सर, लहान लहान पोरं आहेत ना, ही माझी नर्सरीची म्हणजे माझा बुलबुल वर्ग आहे हा.
हेच आहे मोठ्या मुलांचा गटच नाहीये.
हा हेच आहेत पोरं माझी. नाही, यांनाच तुम्हाला मार्गदर्शन करायचंय. ए पोरांनो, ए हे बघा कोण आलेत, ओळखा बघू कोण येते. ओळखतील तुम्हाला बर का. हा ओळखा ओळखा.
अरे याने करिअरच संपवलं माझं.
अरे सॉरी सॉरी सर. अरे अरे ते गौरव काका, गौरव मोरे काका, हे वेगळे आहेत. हे कोण आहेत? ओळखा बघू, ओळखा. ओळखतील ओळखतील.
काय बोलतो तू? काय बोलतो तू?
एक अरे ते अंशुमन विचारे काका, तुम्हाला साधं कळत नाही का? हा? अरे त्या हास्य जत्रेच्या कार्यक्रमामध्ये एकटा जाडा माणूस येतो, तो हा.
ऐका ना, हे ऐका ना, अहो नको, ऐका ऐका, अहो, अहो, मॅडम नको ना, ते नर्सरीतले नाही ओळखणार ते.
ओळखतील, ओळखा ओळखा कोण आहे, ओळखतात. आओ
उगाच काय होतं, तुम्ही ओळखा ओळखा बोलताय, ते ओळखत नाहीयेत. मला उगाच फील होतं की मला कोणच ओळखत नाही.
अयो, पण काय ना सर, तुम्ही आहे ना सर असं बोलू नका हो. अख्खा महाराष्ट्र ओळखीतो तुम्हाला, तुम्ही नाराज नका ना हो.
नाही नाही,
अहो आमची महाराष्ट्राची हास्यजत्रा एकदम आमच्या पोरं फॅन आहेत.
thank you thank you.
म्हणजे तुमचा जो शालू डान्स आहे ना तो आम्हाला एवढा आवडतो.
माझा शालू, अहो तुम्हीच चुकताय, मुलं कशी ओळखतील?
मी चुकले.
शालू मोरे करतात, मी नाही.
अरे हा मोरे मोरे, सॉरी सॉरी सॉरी.
हा
नाही ते काय आहे, एवढी लोक आहेत ना तुमच्याकडे की ते आमचं जरा कन्फ्युजन होतं बरं का.
नाही नाही, हो हो, नाही ठीक आहे,
नाही मस्त आहे. पण मग तुम्ही करून दाखवा ना शालू.
तुम्हाला कळत नाहीये.
काय?
शालू मोरे करतात, मी नाही. शालू ही मोरेंची स्पेशालिटी. म्हणजे कसं आहे की मी ह्या विचारांचा आहे की ज्याची त्याची स्पेशालिटी ज्याने त्याने करावी.
हा तुमची काय स्पेशालिटी आहे? काहीच येत नाही सर तुम्हाला, मी बघते तुमचा कार्यक्रम.
नाही बघा, तसं नाही आहे ते. माझ्यासारखं लिखाण इथे कोणाला जमत नाही, तो वेगळा विषय. आणि मी म्हणजे मी वेगळ्या धाटणीचा नट आहे. म्हणजे जसे कॅरेक्टर्स येतात ना तसं मी स्वतःला मोल्ड करतो.
अच्छा अच्छा.
म्हणजे हे जे
सगळी बिस्कुट खाऊन टाकेन बरं मग. हा एकदम चिडी चुप. सर बोलता येत ना?
हा तेच, म्हणजे शालू माझ्या नाही होणार
सॉरी, पण दाखवा ना, तुम्ही दाखवा ना एकदा करून.
ना, एवढं नाही होणार. ऐका, मुलं पण आता रमली आहेत, जाऊ दे ना.
नाही नाही, हे पोरांनो तुम्हाला बघायचं आहे ना शालू? बघायचंय बघायचंय.
उठू उठू, मी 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 उठू नका, उठू नका, उठू नका.
नाही नाही, प्लीज करून दाखवा.
तू तर नकोच रे, तू मागून येतो, तू तिकडेच थांब.
बाणे पिऊन टाकेन पाणी.
मी करतो, मी प्रयत्न करतो.
चल खान.
शालू झोका मैना दे ग, शालू मैना झोका दे ग, नाही मैना आणली सांडली बुगडी, नाही मैना आणली सांडली बुगडी.
काय कर,
अरे
ए, याला लांब ठेवा हो.
बाणे
काय
सर, त्यांचं असं म्हणणं आहे की तुमचं चुकलंय, तुम्हाला नाही जमत आहे. नाही नाही, कसं आहे, माझी पोरं आहेत ना मोरेची लय मोठी फॅन आहेत, ते करून दाखवतील. पोरांनो शालू करून दाखव ना. चला उठा, इथं रांगेत उभे राहा बरं. हा, आता बघा बरं का पोरं माझी, इथं तुम्ही साईडला. हा, 1 2 3.
शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, बुगडी नाही आणली रुसलीस मैना, बुगडी नाही आणली रुसलीस मैना, शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
अरे पोरांनो, माझी चप्पल काढली. बसा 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 इकडं.
ऐका ना, त्यांना सांगा, यांना सांगा मी इथे गेस्ट आहे, ते असं करतात गेस्टला, ते बरं नाही वाटत आहे.
तुम्ही नका ना असं करू आम्हाला.
हा
बरं सर, वा वा, बघितलं ना पोरांनी किती छान करून दाखवलं.
हो हो हो
नाही काय आहे ना, माझी पोरं आहेत ना मोरेंची जबरदस्त फॅन आहेत.
हो,
म्हणजे खरं तर आम्ही मोरेंना फोनवर फोन केले पण त्यांनी फोनच नाही उचलला. शेवटी फोन उचलला तर कळलं त्यांच्या तारखांचा प्रॉब्लेम आहे बा. म्हटलं आता कोणीच नाही तर मग तुम्हालाच बोलून टाकावं म्हणून.
ठीक आहे ना, तोंडावर बोलून अपमान तरी करू नका ना. ओके ठीक आहे, मी आलोय ना आता.
सॉरी बरं का, सॉरी. तुम्ही बसा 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 बरं का. हां, मी काय म्हणते सर, तुम्ही आमच्या पोरांसाठी काहीतरी मार्गदर्शन पण भविष्याविषयी, त्यांच्या भविष्याविषयी काहीतरी भाषण करा ना.
यांना ए ए ए भविष्य बोल, भविष्य.
हा हा बोलतो.
भविष्य.
लहान आहे अहो, नर्सरीची पोरं आहेत ना, समजून घ्या ना सर.
भविष्याला भविष्य बोलताय, त्यांना काय मार्गदर्शन करायचं? मग तेच बोलतोय, ह्यांना काय मार्गदर्शन करायचं?
लहान आहे, रडू नको पंढरी, रडू नको, रडू बस खाली.
नाही होणार.
सर ऐका ना, तुम्ही असं काहीतरी त्यांना असं काहीतरी बोला का बुवा, म्हणजे विद्यार्थ्यांनी अशी परिवर्तनाची कास धरावी बुवा असं.
आधी त्यांना पॅन्ट धरायला शिकवा, मग ते परिवर्तनाची कास धरतील.
असं नका ना करू. नाही सर, तुम्हाला काहीतरी बोलावंच लागेल. नाही तर काय आहे, तुमचं भाषण आहे ना, आम्हाला ते असं रेकॉर्ड करून आमच्या प्राचार्यांना, आमच्या चेअरमनना पाठवायचंय. नाही तर ते काय म्हणतील का बुवा तुम्ही एवढा मोठा सेलिब्रिटी गेस्ट बोलवला, काय फुकटचा आणला का त्याला? हा, त्याच्याकडनं काय बोलून घेतलं रे, असं नको.
मॅडम तसं नाही, पण ह्यांना काहीच कळणार नाही ना, मी ते बोलतोय.
नाही असं कसं कळणार नाही तुम्ही. ए ते प्लीज तुम्ही, मी रेकॉर्ड करून घेते प्लीज. दोन शब्द, दोन शब्द प्लीज सर, प्लीज. हां हां, ए फरा लक्ष द्या बरं का.
ठीक ठीक.
हा, मी शूट करते तुमचं माग. ए बॅग बंद कर. हा चल.
उपस्थित
सर एक मिनिट, मी चालू नाही केलं, एक मिनिट. हा
अरे यार
हा मारेल जवळजवळ कसा बसला.
पंढरी ते भाषण ठोकीत्यात, तू काय करीतो? नीट बस. हा अच्छा, तो आकलन करीतोय, आकलन.
उपस्थित मान्यवर आणि इथे जमलेले माझे विद्यार्थीगण, सध्याच्या तांत्रिक युगात आपण 21व्या शतकात, ऐकत नाही कोणी, मी एकटाच बडबडतो वेळ.
पुढं बघ. ए
तांत्रिक युगात 21व्या शतकात आपण 2 दशकं पार केली आहेत आणि विद्यार्थ्यांनी आपला केंद्र बिंदू आहे तो असा इकडे.
आओ अरे यार,
हे नका करू, ऐका ना, कोणीच लक्षात, तुमचा कॅमेरामॅन मध्ये खाली गेला दोनदा, ते नाही नको ना.
नाही आओ नाही ते
एक काम करूया, मी नंतर माझं सेपरेट भाषण तुम्ही रेकॉर्ड करा, ह्यांचं वेगळे शॉर्ट्स घ्या, मी एडिट करून देतो.
बर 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 चल.
समीर चौगलेचा एक चांगला ओळखीचा एडिटर आहे, मस्त कापतो तो, एडिट करून देईल.
हा हा का? बर बर, मी पोरांना, ए पोरांना तुम्हाला चालेल ना रे बाळांनो?
हां,
हा हा ओ का काका काका काका, तुम्ही आमच्या सोबत इथे खाली बसून आमच्याशी गप्पा मारा.
चालेल ना? हा चालेल चालेल, ठीक आहे. नाही अजिबात नाही, काकांना खाली बसवलं का त्यांच्या पोटामुळे त्यांना मांडी घालायला जमणार नाही, फोल्डिंग होत.
असं काही नाही, मी बसू शकतो. हे बघा, मी बसू शकतो, बसलोय मी.
अहो नको, अहो ऐका ना. बर बर, हा ठीक आहे.
ओके,
हा
ठीक.
अरे अरे यार,
अरे बेबीला चालतोय आता. ए बाळांनो, काय मग आपण मस्ती करायची का? नाही ना, ऐक ना, हे असं, अरे नाही ना, मी असं नाही बोललो.
ए ऐका ऐका पोरांनो, एक ए कामे खाली बस.
ऐक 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 माझं, ऐक. अरे नाही, अरे तू काय पाठीवर तुझं यार.
मी काय म्हणते, तुम्ही काकांसाठी हा हा बस बस, नीट बस इकडं. हा
अरे बोटा नको घालू का नाही तो काय करतोस? घेऊन जा, घेऊन जा, ही पॅन घे, जा घेऊन.
पोरांनो पोरांनो, तुम्ही काकांसाठी सरप्राईज आणलाय ना, द्या बघू, द्या ना पटापट. अरुण हा सरप्राईज आणलेलं
सरप्राईज.
अरे यार, हा रस्ता आहे का?
द्या द्या लवकर द्या पट्टीशी.
वा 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 वा, ओके ओके, केक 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 मी घेणार, मी घेणार केक.
चला ना खुश करून टाका.
ओके, हा मी घेतो, घेतो, मी घेतो,
हे
वा सर, किती मनमिळाऊ आहे
माझ्याकडे बिस्किट आहे काका.
हा मी घेतो ना, मी हे पण घेतो.
तुम्ही. खरं तर ह्याचं शूटिंग काढलं पाहिजे.
ऐका असं हो, ऐका हो,
काका हे हे मस्त लागतं.
वा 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 वा, द्या द्या द्या.